भाई थांबा, त्याच्या हातात द्या. ते वरच्या कोपऱ्यात अडकव प्रथम. वर वर कोपऱ्यात अडकव. हा, तिथं अडकव.
किंवा कुठल्याही संघटनेचं काम करायचं म्हणलं तर आम्ही विचार करून एकमेकांच्या विचाराने करायचो. मागल्या वेळी मी शशी जाधव यांना सांगितलं की ह्या अपघाताच्या पूर्वी खंडाळा एक आंदोलन होतं, त्या आंदोलनासाठी ते खंडाळा गेले होते. तर त्यांच्या हातून वेगवेगळे प्रश्न जे समाज हिताचे प्रश्न होते ते त्यांनी सोडवण्याचा सातत्याने प्रयत्न केला. अशाच कामासाठी ते खंडाळा गेले होते आणि त्याच्यानंतर हे पुढील घटना घडली. त्यांनी काम करत असताना कुठल्याही समाजाचा विचार न करता सर्व समाजामध्ये एकी राहील आणि त्या समाजाच्या माध्यमातून कामं पार पाडले जातील किंवा पाड पाडण्याचा त्यांचा सातत्याने प्रयत्न होता. आणि त्याच माध्यमातून त्यांनी हमाल पंचायत संघटनेची स्थापना केली, मुळवण ग्रामपंचायत कर्मचारी स्थापना केली. म्हणजे विविध प्रश्न, पाणी पंचायत वगैरे अशा लोकहिताच्या प्रश्नाची त्यांनी स्थापना करून त्या बाबतीत त्यांनी अग्रेसिव्ह भूमिका घेऊन आपली तळप अख्ख्या तालुक्याला दाखवली. आज त्या प्रश्नांच्या मुळंच बा ॲडव्होकेट बाळासाहेब बागवानाची ओळख या ठिकाणी सगळ्यांना आहे किंवा जिल्ह्याला आहे. आज त्यांच्या या स्मृतिदिनानिमित्त जास्त काही न बोलता मी या ठिकाणी त्यांना विनम्र असा अभिवादन करतो आणि श्रद्धांजली वाहून या ठिकाणी.
हा काळ आहे, आपल्याला असं वाटतं कालच घटना घडली. हे आपल्या सर्वांच्या एवढे जवळ साहेब आहेत, आपण त्या व्यक्तीला विसरू शकत नाही. साहेबांचं जे काम आहे ते काम तळागाळापासून चालू झालं. त्यांचे सहकारी Anandrao Shelke Patil आणि किरण गायकवाड यांच्या साथीने त्यांनी दौंडमध्ये एक वेगळं आंदोलन उभं केलं. मग ती हमाल पंचायत असो, पाणी पंचायत असो, ग्रामपंचायत कामगार संघटना असो, म्हणजे संघटनात्मक कामं करून त्याच्यातून एक समाजाची सेवा करायची किंवा तळागाळातल्या लोकांना योग्य दिशेने न्यायचं, हे त्यांनी फार मोठं काम केलेलं आहे.
आणि या तिघांनी या कामात कुठलीही त्या काळात कसर ठेवली नाही. फाउंडेशन मजबूत जे असतं ना, त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे हे तिघं.
आणि काहीतरी मार्गदर्शन आपल्याला करतात, आपल्याला काहीतरी सांगतात असं वाटतं. साहेबांनी त्यांचं अख्खं आयुष्य मजुरांच्यासाठी, गोरगरिबांच्यासाठी, शेतकऱ्यांच्यासाठी घालवलं. साहेबांच्याबद्दल भरपूर बोलतात सगळे, परंतु मला ह्या आजच्या त्यांच्या ह्या स्मरणार्थ दिवसाच्या दिवशी मला एवढंच सांगायचं आहे की साहेबांची शेवटपर्यंत इच्छा होती की आपल्या खंडाळा तालुक्यातल्या धरणाचं पाणी शेतकऱ्यांना मिळावं. माझी एकच इच्छा आहे की त्यांचं ते स्वप्न, पाणी तर आलंय, जवळजवळ बऱ्याच ठिकाणी आलंय, परंतु सगळ्यांना अजून ते येईल का नाही याची शंका आहे. तर हे पाणी परत अगोदरच्या दोन तीन धरणाचं पाणी तर काय आपल्या खंडाळा तालुक्याला मिळालं नाही, ते डायरेक्ट गेलेले. परंतु साहेबांनी त्यासाठी म्हणजे इतके प्रयत्न केले, इतके आंदोलनं, हे संपन, हे सगळ्या भानगडी केल्या, परंतु आता साहेब नाही तिथं. ते असते तर हे सांगायचं सांगावं बी लागलं नसतं.
आज आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहात. खऱ्या अर्थानं साहेबांची स्मृतिदिन हा साजरा करत असताना साहेबांनी कशा पद्धतीनं त्यांचं आयुष्य गोरगरीब दीन जनतेसाठी घालवलं, कष्टकरी जनतेसाठी त्यांनी कशा पद्धतीनं प्रयत्न केले आणि ज्या पद्धतीनं संघटित व्हा, एकत्रित व्हा आणि मग लढा द्या, लढा देऊन त्या पद्धतीनं कशा पद्धतीनं आपण त्या ठिकाणी सर्व काम उभारू शकतो याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे या ठिकाणी साहेबांचं आपल्याला पाहायला मिळालं. आत्ता दत्ताकाकांनी सांगितल्याप्रमाणे साहेबांनी बऱ्याच जणांना साथ दिली, घडवलं, कुणाला उभं केलं, अगदी राजकीय, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, आर्थिक असेल, अशा प्रत्येक गोष्टींमध्ये त्यांनी वेगवेगळ्या माणसाला वेगवेगळ्या पद्धतीनं मदत करून त्या ठिकाणी उभारण्याचं काम केलं. आपण पुढे जात असताना खऱ्या अर्थानं साहेबांचा वसा कशा पद्धतीनं आपण पुढे चालवतो हे सर्वच दृष्टीने या ठिकाणी महत्त्वाचं आहे आणि अशा पद्धतीनं आपण सर्वांनीच ते अंगीकारले पाहिजेत एवढंच मी या निमित्ताने सांगतो. आणि या ठिकाणी माझ्या व्यक्तिशः माझ्या कुटुंबियांच्या वतीनं, आपणा सर्वांच्या वतीनं या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
केलं ही फार गोष्ट महत्वाची आणि ही गोष्ट आदरणीय नेते ॲडव्होकेट बाळासाहेब बागवान यांच्याकडून शिकण्यासारखी गोष्ट आहे. आणि या स्मृतिदिनाच्या निमित्तानं प्रत्येक जण त्यांच्या जीवनामध्ये घडलेल्या किंवा त्यांनी प्रत्येकाने आपण बसलेल्या सर्वजणांनी साहेबांना पाहिलेलं आहे, साहेबांची वागण्याची पद्धत पाहिलेली आहे, साहेबांचे तात्विकपणा पाहिलेला आहे. कुठल्याही
बाकीच्या ठिकाणी बोलण्यासाठी पटकन उठणं आणि बोलणं माझं सतत प्रॅक्टिस असतं, पण काही झालं तरी त्या गोष्टीवरती साहेब आपल्यातनं गेल्यात हीच गोष्ट माझ्या जीवाला व्यक्तिगत आजही मान्य होत नाही आणि झाली ही दुःख जुळत नाही. परंतु एकदा मनुष्य जन्मला म्हणजे ह्या दुनियातून जाणार आहे, जायला काहीच हरकत नाही, मरण हे नक्की आहे सगळ्यांचं. परंतु कोणत्या वेळेला कोणता मनुष्य गेला पाहिजे हेही तेवढंच खरं आहे. माननीय ॲडव्होकेट बाळासाहेब बागवान यांची चौथी पुण्यतिथी चार वर्षाची. आपण सगळेजण त्यांच्यावर प्रेम करणारे लोक या ठिकाणी जमल्यात. प्रत्येक व्यक्तीचं मी नाव घेऊ शकतो किंवा त्यांच्यावर प्रेम करून त्यांच्यावर श्रद्धा असणारी माणसं आपापल्या पद्धतीने या ठिकाणी उपस्थित राहिल्यात. पहिल्यांदा त्या लोकांचं मी बाळासाहेब बागवान विचार मंचच्या वतीनं स्वागत करतो.